पनवेल महापालिका क्षेत्रातील 1 ते 15 वर्ष वयोगटातील सर्व मुलांना जॅपनीज लस देण्यात येते. ही लस अंगणवाडी, शासकीय, निमशासकीय, खासगी शाळांसह शाळाबाह्य परिसरामध्ये मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नवी मुंबईमधील सिडकोची घरं शासकीय कर्मचाऱ्यांनाही नाकारलेली आहे. शिल्लक घरं कशी विकायची असा प्रश्न आता सिडकोला पडलेला आहे. प्रायव्हेट घरांच्या तुलनेमध्ये सिडकोची घरं महाग असल्याचा आरोप विविध स्तरातून केला जातोय. सोलापुरामध्ये चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात आली. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांनाही संधी मिळावी यासाठी प्रज्ञाशोध परीक्षेतून विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. तर 9000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे. साताऱ्यामधील खासदार उदयनराजे भोसले यांनी चांदीचं सिंहासन आणि जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट म्हणून दिलेला आहे. कार्यकर्त्यांना उदयनराजेंना त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी हे सिंहासन भेटवस्तू म्हणून दिलं होतं. तर हे सिंहासन शिवप्रेमींना पाहण्याकरता संग्रहालयात ठेवलेलं आहे. पालघरमध्ये नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये हजारो अनुयायांनी रस्ते आणि सरकारी कार्यालय, रेल्वे स्थानकं, समुद्रकिनारे परिसरामध्ये स्वच्छता केली. या प्रतिष्ठानच्या वतीनं स्वच्छ भारत अभियानाला पाठबळ देण्याचं काम करण्यात येत आहे. मुंबईकरांनी बाईकला पसंती दिलेली आहे. मुंबई शहरामध्ये पार्किंगची समस्या आणि वाहतूक कोंडीतून बाहेर पडायला बाईक उपयुक्त ठरते. त्यामुळे मुंबईकरांना त्यांचा कल आता बाईकवर असल्याचं पाहायला मिळते. मुंबईकरांनी वर्षभरात 1,42,000 बाईकची खरेदी केली आहे. नानासाहेब धर्माधिकारी यांच्या 103व्या जयंती निमित्तानं शहापूरमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या दरम्यान शहापुरातील 5 टन कचरा जमा झालेला आहे. श्री सदस्यांनी शहापुरातील विविध भागात जाऊन सरकारी कार्यालय, ग्रामपंचायत आणि प्रशासकीय कार्यालय, बस स्थानकं अशा अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. म्हाडाच्या सर्व विभागीय मंडळांना महिन्यामधून 2 वेळा जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश देण्यात आले. नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी जनता दिन आयोजित करण्याचे निर्देश म्हाडाच्या उपाध्यक्षांनी दिले. येवल्यामध्ये मोटरसायकल चोरीचं सत्र सुरू आहे. पटेल कॉलनी पाठोपाठ आता विठ्ठल नगरमध्ये सुद्धा बाईक चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत. चोरट्यांनी घरासमोर लावलेली बाईक पळवलेली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. अमरावती शहरातील मसानगंजमध्ये एका तरुणाची चाकू भोसकून हत्या करण्यात आलेली आहे. आरोपी 2 दिवसांपूर्वीच कारागृहातून बाहेर आला होता. आरोपीनं जुना हिशेब चुकता केल्याची जोरदार चर्चा शहरात रंगलेली आहे. कल्याणमधील मानिवली गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये वारकरी आणि भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. टाळ आणि मृदंगाचा गजर, हरिनामाच्या जयघोषात ज्ञानेश्वर माऊलींची पालखी काढली.
माननीय खासदार साहेब
वर्ध्यातील कारंजामध्ये 3 दिवसीय भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलंय.
वाचून त्यांचा अमूल्य वेळ इथे दिला त्याबद्दल सर्वप्रथम आमचे माजी आमदार दादाराव केचे त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानते आणि मंचावर सर्व ज्येष्ठ
या शंकरपटामध्ये मोठ्या संख्येनं बैलजोडींनी सहभाग घेतला. यावेळी शंकरपटाच्या 3 गटामध्ये 6 लाखांचं बक्षीस ठेवण्यात आलं. भिवंडीमध्ये एका महिला शेतकरीनं 3 एकर शेतामध्ये गवारीच्या शेंगांची लागवड केली. या लागवडीसाठी महिलेला जवळपास 80,000पर्यंत खर्च आलेला आहे. तर या शेतीतून महिलेला लाखांचं उत्पन्न मिळणार असल्यामुळे महिलेनं समाधान व्यक्त केले. नर्सिंग सीईटीसाठी 10 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना आता 13 मार्चपर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. यंदा नर्सिंगची सीईटी परीक्षा 7 आणि 8 एप्रिलला घेण्याचं नियोजन सीईटी सेलनं केलेलं आहे. सरकारची नवी टीम झाली असली तरी आमची टीम जुनीच आहे. आपली आणि देवेंद्र फडणवीसांची खुर्ची बदललेली आहे, मात्र अजित पवार यांची खुर्ची फिक्स आहे अशा शब्दांमध्ये एकनाथ शिंदेंनी अजित पवार यांना चिमटा काढलाय. अजित पवारांनीही याला उत्तर दिलंय. तुम्हाला तुमची खुर्ची फिक्स करता आली नाही, याला काय करणार असं उत्तर अजित पवार यांनी दिलंय. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सुरू असलेल्या कोल्ड वॉरवरील चर्चेवर दोन्ही नेत्यांनी पडदा टाकलाय. आमच्यामध्ये कोल्ड वॉर नाही असं एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे, तर वॉर एकदम कोल्ड आहे अशा शेलक्या शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर सूचक विधान केलेलं आहे. आरोप प्रत्यारोप होत असतात, मात्र आरोपांमध्ये तथ्य असेल तर विचार केला जाईल असं अजित पवार म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील आरोग्य विभागाच्या कामाला स्थगिती दिली नाही असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या कामाला मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली अशी चर्चा रंगली होती. यावर आता फडणवीसांनी स्पष्टीकरण दिले. बीडच्या आष्टीमध्ये महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळते. सुरेश धस यांनी विकास कामं अडवली असा आरोप माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनी केलेला आहे. तसंच पक्षांना दखल न घेतल्यास वेगळा विचार करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांचा ठाणे दौरा वादळी ठरलाय. आनंद दिघे यांच्या पुतळ्याला उद्धव ठाकरे यांच्या नेत्यांनी अभिवादन केलं. यावेळी दोन्ही शिवसेनेचे गट आमने सामने आले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पुतळ्याला दुग्धाभिषेक घातला. ठाण्याचं बजेट अजून डिक्लेअर झालेलं नाही, महापालिका लुटून खाल्ली, कर्मचाऱ्यांचे पगार अद्याप दिलेले नाही असं राजन विचारे यांनी म्हटलेलं आहे. ठाण्यामध्ये कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम होतंय, तरीही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी कार्यकर्ते ठामपणे उभे आहेत. आता थोडेसे दिवस राहिलेले आहेत, 3 वर्ष तुम्ही काम केलं, उद्याचा येणारा दिवस आपलाच आहे असा दावा विचारेंनी केला आहे.
आपली शिवसेना यांनी चोरली अशी लोक जास्त दिवस राहत नाहीत. सुरुवात ठाण्यापासून आहे, बांधापासून चांदापर्यंत आपण जाऊ असा विश्वास अंबादास दानवे यांनी व्यक्त केला आहे. या तो कमाल के निखरेंगे तो बिखरेंगे असा म्हणत त्यांनी शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये शेरोशायरी करत टीका केली आहे.
त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तू पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांची.
शिंदेचे अधिकृत 2 बंगले झालेले आहेत. यामध्ये दिघे साहेबांचं स्मारक नाही, दिघे साहेब फक्त राजकारणासाठी आहेत असं ठाण्यामध्ये संजय राऊतांनी टीका करताना म्हटलंय. तुम्ही 100 रेडे कापले, 100 वेळ डुबकी मारेल गंगेमध्ये, यांनी पाप धुवून ते निघणार नसल्याचं म्हणत शिंदेंवर निशाणा साधलाय.
त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहाना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे 4 वाजता भेटतो तेव्हा तो काय?
पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकातील बलात्कारानंतर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एसटी महामंडळामध्ये एक सुरक्षा रक्षक समिती स्थापन करून त्यामध्ये IPS दर्जाचा सुरक्षा अधिकारी नेमण्यात येणार आहे अशी माहिती परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिली आहे. मुंबईमध्ये मनसेच्या वतीनं क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सामन्याला मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी अमित ठाकरे आणि त्यांचा मुलगा कियान ठाकरे सुद्धा क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटत होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दौऱ्यावर होते. त्यांनी मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. राज ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या शाखांचं उद्घाटन झालं. बोरिवलीमधील महाराष्ट्राची खाद्य संस्कृती या कार्यक्रमाला सुद्धा त्यांनी उपस्थिती लावली. सध्याच्या राजकारणामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये नैतिकता शिल्लक नाही अशा शब्दांमध्ये विश्वजित कदम यांनी सरकारवर टीका केली आहे. गंभीर आरोप होऊन सुद्धा मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे राजीनामा देत नाहीत, त्यामुळे सध्या नैतिकता शिल्लक नाही असं म्हणत त्यांनी हल्लाबोल केला आहे. मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते परिवहन भवनाचं भूमिपूजन करण्यात आलं. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. 12,800 चौरस मीटर बांधकाम क्षेत्र असलेली इमारत उभारण्यात येणार आहे. यामध्ये 150 चारचाकी वाहनं उभी करता येतील इतकी 4 मजल्यांची पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देता येणार आहे. राज्याच्या पार्किंग धोरणासंदर्भात निर्णय घ्या अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेली आहे. येत्या अधिवेशनामध्ये पार्किंग धोरणासंदर्भात निर्णय व्हायला हवा अशी मागणी त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. आम्हाला पद महत्त्वाचं नाही, राज्याचं हित महत्त्वाचं आहे असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलंय. आज सत्तेमध्ये आहेत तर उद्या आम्ही येऊ, कदाचित उद्या ते विरोधी पक्षनेते पदासाठी भांडत राहतील असंही त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे रायगडच्या दौऱ्यावर होते. दोघांनी महाडमधल्या चवदार तळ्याला भेट दिली आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाला जात असताना फडणवीस आणि एकनाथ शिंदे, भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांनी सोबत प्रवास केला. संजय राऊतांनी केलेल्या दाव्यावर केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अमित शहा यांची भेट घेणं हा एकनाथ शिंदेंचा अधिकार आहे असं आठवलेंनी म्हटलेलं आहे. 22 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांनी शहांची भेट घेतल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता.
पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर कोट्यवधी रुपयांचं रक्तचंदन जप्त करण्यात आलेलं आहे. पिंपरी चिंचवडच्या मालमत्ता विरोधी पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. पुणे बंगळुरू मार्गावर पकडलेल्या या कंटेनरमध्ये 10 ते 12 टन चंदन असण्याची शक्यता आहे. त्याची किंमत 20 ते 25 कोटींच्या घरात आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये होळी निमित्तानं टिमकी बनवण्याची लगबग सुरू झालेली आहे. होळी पेटवल्यानंतर टिमकी वाजवण्याची परंपरा आहे. मात्र यामध्ये आता टिमकी व्यवसायाला घरघर लागलेली आहे. प्लास्टिकच्या चायना टिमकीमुळे चामड्यापासून बनवण्यात येणाऱ्या टिमकीला मागणी कमी होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये RTO number प्लेटच्या किमतीचं स्पष्टीकरण दिलंय. नंबर प्लेट बनवण्याची किंमत नक्की किती आहे याची आकडेवारीसह स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये नंबर प्लेट बनवण्याचे दर सर्वात कमी असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याची आकडेवारी समोर आली आहे.